तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड आहे, हे दोन्ही डॉक्युमेंट आपल्याकडे असतात, परंतु आपल्याला हे माहिती नसतं की आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे लिंक आहे किंवा नाही ते. तर मित्रांनो, याच व्हिडिओमध्ये आपण आधार कार्ड पॅन कार्डला लिंक आहे का नाही ते आपल्या मोबाईलवरती कसं चेक करायचं तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ थोडाही स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हीसुद्धा तुमच्या मोबाईलवरती अगदी सहज सोप्या पद्धतीने आधार कार्ड पॅन कार्डला लिंक आहे का नाही ते चेक करू शकता. तर चला मित्रांनो, आपण आता थोडा वेळ न करता व्हिडिओ सुरू करूया. आता आपण आपल्या मोबाईलवरती लाईव्हमध्ये पाहणार आहोत की आधार कार्ड पॅन कार्डला लिंक आहे का नाही ते आपण आता मोबाईलमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकता साईडला. तर मित्रांनो, आपण येथे आपल्या मोबाईलमध्ये कुठलंही एक ब्राउझर ओपन करायचं आहे. तर मी येथे क्रोम ब्राउझर ओपन केलेला आहे. तर मित्रांनो, आपण कोणत्याही ब्राउझरमधून हे चेक करू शकतो. तर इथे क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे सर्च बॉक्स दिसत आहे, तर त्यावरती मित्रांनो क्लिक करायचं आहे आणि येथे टाईप करायचं आहे इन्कम टॅक्स. तर येथे इन्कम टॅक्स टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. तर आपल्याला पुढचं पेज ओपन झालेलं आहे. तर मित्रांनो, येथे आता इन्कम टॅक्स डिपार्टमेंट ही, तर येथे इन्कम टॅक्स या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवर आलेलो आहे. तर येथे आपल्याला खाली यायचं आहे. तर खाली यायचं आहे, आपल्याला स्क्रॉल करीत खाली यायचं आहे. तर येथे बघू शकता link Aadhaar status, link Aadhaar status मित्रांनो यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर पुन्हा दुसरं पेज ओपन होईल. मित्रांनो, येथे नेटवर्क स्लो आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो ओपन होण्यास. तर मित्रांनो, येथे आता दुसरं पेज ओपन झालेलं आहे. तर येथे बघू शकता लिंक आधार स्टेटस. तर येथे तर येथे पहिल्या रकान्यामध्ये मित्रांनो आपला पॅन नंबर टाकायचा आहे. तर पॅन कार्डावरती जो नंबर आहे तर तो पॅन नंबर येथे टाकून घ्यायचा आहे. आणि पॅन नंबर येथे टाकल्यानंतर खालच्या रकान्यामध्ये आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. तर आपल्या आधार कार्डावरती जो नंबर आहे तर तो नंबर येथे टाकून घ्यायचा आहे. तर आपण आता पॅन नंबर आणि आधार नंबर हे दोन्ही टाकून घेऊ. तर आधार आणि पॅन नंबर टाकल्यानंतर तर व्ह्यू लिंक आधार स्टेटस यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर येथे बघू शकता, तर मित्रांनो हा पॅन नंबर हाईड केलेला आहे येथे. तर येथे is already linked to given Aadhaar, म्हणजे आपला पॅन कार्डला आधार नंबर हा लिंक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो आपण आपल्या मोबाईलवरती आधार कार्डाला पॅन कार्ड हे लिंक आहे का नाही ते चेक करू शकतो. आपण घर बसल्याही मित्रांनो चेक करता येतं अशा प्रकारे केल्यास. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मित्रांनो या चॅनलवरती तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.